नाशिकमध्ये शिवसेनेची ताकद होती ना उद्धव ठाकरे?
आहे, आज पण आहे.
उद्धव ठाकरेंची?
हो, आज पण आहे.
मग एकनाथ शिंदेकडे सगळे सुहास कांदे गेले, दादा भुसे गेले.
ते जाऊ ते जे जातात ते जाऊन द्या. जे लोकांचं मत काय आहे ते बघायचं. पुढारी लोक जातात राहतात, इकडं तिकडं पळतच राहतात, त्यांना त्यांच्याशी काही नाही होत.
पण को- कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरेंनी काम केलं व्यवस्थित?
केलेलं आहे ना मग. त्यांना काळ काय भेटलेलं आहे हो? ते कोरोनाचा टाइम भेटलेला आहे. त्याच्यानंतर हे पळाले. कोरोना जसं संपला त्याच्यानंतर हे इकडं तिकडं इकडं तिकडं पडायला लागले.
मग एकनाथ शिंदे तर आता सात सात एकनाथ
ते काम काय, कोरोना दोन वर्ष कोरोना होता, त्याच्यात काय काम करणार आहे माणूस?
ते घरी बसून होते, भाजप म्हणते ते घरी बसून होते.
नाही नाही नाही, त्यांनी चांगलं काम केलं उलट.
घरी, अरे घरी बसून काम उलट चांगलं केलेलं आहे त्यांनी.
उलट उलट त्यांनी चांगलं काम केलं. म्हणजे त्यांनी ओरिजिनल लोकांना समजलं.
जे काम करत होते ना ते कोरोनामध्ये, जेवढं त्यांनी काम केलं तेवढं चांगलं आहे.
तुमचं नाव काय?
शोएब अन्सारी.
शोएबभाई, अ, हिंदू मुस्लिम तुम्ही म्हणता, हिंदू मुस्लिम करतात. आता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, तुम्हाला वाटतं हिंदुत्व सोडलं?
नाही सोडलं त्यांनी. ते कसं काय हिंदुत्व सोडणार? ते तर बाळासाहेबचे बाळासाहेबचे लेकरे आहे, ते कसं काय हिंदुत्व?
तुम्ही मुसलमान असून बाळासाहेबांना मानता
मग मानता ना, त्यांनी काय कधी चुकीचं भाषण नाही केलं. जे केलं असेल त्यांनी पॉलिटिकल इस्टन असेल, पण त्यांनी वैयक्तिक कोणत्या मुसलमानाला त्रास नाही दिला.
का? म्हणजे स- सगळे मुस्लिम लोक मालेगावच्या सभेत आले होते का उद्धव ठाकरे?
हो, मग शंभर टक्के, शंभर टक्के आले असेल.
आता हे जे अ, एकनाथ शिंदे म्हणतात की त्यांनी हिंदुत्व सोडलं, त्यांनी काम नाही केलं, भाजप म्हणतंय.
एकनाथ
आता शिवसेनेची खरी ताकद हे सगळे आमदार होते ना, ते आमदारच गेलेत, मग उद्धव ठाकरे काय राहिले?
शिवसेनेची खरी ताकद आम्ही आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते, आमचे बाळासाहेब कोकणे निष्ठावान आहे शिवसेनेचे, त्यांचे आम्ही कार्यकर्ते आहे. आम्ही शिवसैनिक आहे, ते थोडी शिवसैनिक आहे. त्यांना ईडीची चौकशी धाकाने ते गेले बी जे पीच्या गोट्यात. त्यांनी या सत्य असते तर थांबवाय होते उद्धव ठाकरे साहेब.
इकडे दादा भुसे पण, त्यांची पण ताकद आहे ना.
अरे दादा भुसे कसली ताकद, सगळे ईडीची ताकद लावलेली त्यांच्या मागे.
सुहास कांदे आहेत,
ते सगळे चोर आता आमच्या
आता हे पुढं
तिकडे गुलाबराव पाटील आहेत.
नजरेने चोर आहे. अरे ते कशाला जातील सोडून?
पुढं निवडून येतील का हे?
त्यांना तवा काहीतरी धाक दाखवला तवा सोडून गेले ना. ओरिजिनल शिवसैनिक घेऊन जावा ना.
पण येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोण जिंकेल?
हे नव्हे आमच्या आमच्या वार्डात शिवसेना.
त्यांच्याबरोबर महाशक्ती आहे.
महाशक्तीचा विषय नाही, शिवसेना महाशक्ती असून उद्धव ठाकरे शिवसेना.
कुठली शिवसेना? उद्धव ठाकरेंची. पण त्यांच्याकडे पक्ष पण नाही, धनुष्यबाण पण नाही.
तसे पण उद्धव ठाकरेची शिवसेना येणार, कारण की आम्ही त्यांच्या सोबत आहे. इकडे हिंदू मुस्लिम सगळे एक सोबत आहे.
या चला या सग क्या नाम है आपका?
हाँ, रखनी चाहिए ना. सद्दाम शेख.
सद्दाम भाई, कल उद्धव ठाकरे की सभा हुई, सुनी आपने?
हाँ, सुनी ना.
कैसी लगी सभा?
बहुत अच्छी.
अभी एकनाथ शिंदे भी सभा लेने वाले बड़े,
अच्छी बात है, फिर चलते रहेगा ना.
कौन जीतेगा?
उद्धव साहब बढ़िया आदमी है.
बढ़िया. शिंदे सतरा सतरा तास काम करतात, प्रत्येकाला भेटतात. आता लोकांचं असं म्हणणं आहे की वर्षावर अं, उद्धव ठाकरे भेटतच नव्हते, आमदारांना भेटत नव्हते, लोकांना भेटत नव्हते. तर दोघांमध्ये फरक?
सर, दोघांमध्ये फरक एवढाच आहे की कोविड असल्यामुळे त्यावेळेस उद्धवजी सर हे कोणाला भेटले नसतील.
आता ती परिस्थिती नाही ना सर, परिस्थिती ती नाही तर मग
आता बदलली आहे.
आपलं काँग्रेसचं सरकार चांगलं होतं, त्यावेळेस तरी पैसा पुरवायचा, आता तर पैसाच पुरत नाही.
काँग्रेसचं सरकार चांगलं होतं, पण लोकांनीच घालवलं ना, चांगलं नाही.
चांगलं होतं, लोक लोकच आई आता काय शिवी द्यायची याच्यावर कॅमेऱ्यावर.
नाही नाही, शिवी नाही द्यायची. आपण बोलतोय, चर्चा करतोय, आपण इतरांसारखं नाही वागायचं.
कसं आहे, हे बरोबर बोलले की काँग्रेसची सरकार ती होती ना तेव्हा एवढी महागाई नव्हती. जेव्हा बी जे पी आली ना तेव्हापासून महागाई जास्त झालेली आहे. बस एवढंच माझं बोलणं.
सगळंच महाग आहे ना. शंभर रुपये लिटर डिझेल आहे, एकशे दहा रुपये लिटर पेट्रोल आहे, अकराशे रुपये घरचा गॅस आहे. हो,
मग हे राजकारणी यांच्याकडे लक्ष का देत नाही? महागाई कमी झाली पाहिजे.
कसं काय देणार? त्यांना बी खर्च करण्याकरता पैसे लागत आहे ना. राजकारण करायला त्यांना बी पैसे लागतात ना. राजकारण करायचं म्हटलं ते प- फुकट होतं का? पैसे लागतात ना त्यांना, पैसे लागतात का नाही?
ते स्वतःच राजकारण करतात, लोकांकडे लक्ष देत नाही.
नाही नाही नाही, ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांना स्वतःहून पैसे खर्च करता का ते? नाही करत.
लोकांचेच पैसे घेतात, जनतेचे पैसे घेतात आणि राजकारण उडवतात.
जनतेचेच पैसे राहतात ना ते. हा, मग बरोबर आहे ना.
काय नाव तुमचं?
वाल्मिक आहिरे.
वाल्मिक आहिरे यांचं मत आपण ऐकलं. या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. नाशिकमध्ये नेमकं काय होत आहे, नाशिककर काय विचार करतोय. एक महत्त्वाचं की राजकारण जे आहे नाशिककर लांबून पाहतायत आणि योग्य वेळी, मतदानाच्या वेळी योग्य वेळी ते आपलं मत जे आहे ते व्यक्त करते. अशा प्रकारच्या संमिश्र प्रतिक्रिया.
और
अच्छा, उद्धव ठाकरे का काम कैसे था?
अ, उनका अच्छा था. यहाँ पर महाराष्ट्र में तो शिवसेना ही होनी चाहिए, मैं तो उस पर एग्री करती हूँ.
अच्छा, मुंबई मनपा में शिवसेना होनी चाहिए.
यस.
आपका पूरा नाम क्या है?
आयशा शेख.
गांव कौन सा है आपका?
अ, मेरा गांव तो गुजरात है, रेती घाटकोपर में हूँ.
बहुत बहुत शुक्रिया दीदी. या सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया. अच्छा, लॉकडाऊन में उद्धव ठाकरे जी का काम कैसे और एकनाथ शिंदे जी का कैसा काम चालू है?
अच्छा काम, अच्छा काम किया. वो अपन ध्यान नहीं. नमस्कार.
काय नाव तुमचं? बरेच वेळ ऐकत होतो आमचं.
नाही, तुमचं संभाषण ऐकलं इथे. आता ही परिस्थिती आहे महाराष्ट्राची. हा, एक तर मुख्यमंत्री आपले चेंज झाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले आहेत तिथे हा महाराष्ट्रामध्ये. पण महाराष्ट्राचा काय विकास केला त्यांनी आजपर्यंत? हा कोणी जो कोणी मंत्री आहे तो अजून महाराष्ट्राचा कोणीच विकास केलेला नाहीये. उद्धव साहेबांनी एक एक वेळेस महाराष्ट्र कोविडमध्ये तर खूप छान प्रकारे त्यांनी प- महाराष्ट्राला सांभाळलेलं आहे.
आता तुम्ही म्हणताय उ- उद्धव ठाकरेंनी चांगलं काम केलं असं म्हणायचं?
हा, मला मी तर ते बोलतो ते.
ते पण ते लॉकडाऊनमुळे त्यांना कामच करता आलं नाही ना, घरी बसून होते.
हा, लॉकडाऊन घरी बसून होते, पण लॉकडाऊन मध्ये त्यांनी एवढं छान प्रकारे हँडल केलं ना, तर कुठल्याच देशामध्ये को- कोणी एवढं हँडल केलं नव्हतं. हा, पण जे घरी बसून पण त्यांनी हँडल केलं, त्यांना पण कोविड झाला, पण कोविडमुळे पण त्यांनी काम केलं. असं तर नाही ते घरी बसून होते.
पण शरद पवार शरद पवार जे आहेत त्यांची ताकद कमी झाली अजित पवार गेल्यामुळे.
पण ताकद काही कमी झालेली नाहीये. हा, जर आपण बोलतो आता आता उद्धव साहेबांच्या इथून सगळे ते शिवसैनिक जेव- जेवढे निघालेत, पण त्यांची ताकद कमी झाली का? जो माणूस उभं राहतील, असं काय नाही. एक जरी माणूस जरी कमी झाला तर परत दुसरा माणूस ते उभा राहतो.
जे उद्धव साहेबांच्या पण ज्या सभा होतात ते त्यांचे जे अ, वज्रमूठ वगैरे झाले त्यांना पण भरपूर रिस्पॉन्स. आणि पहिल्यापेक्षा आम्ही इथं मार्केटात राहतो, चर्चा चालू असतं, रिक्षामध्ये येता जाताना लोकांचं पण असं मत आहे की साहेबांबरोबर झालं ते चुकीचं झालं, कारण कोरोना काळ
पण साहेब तर ऐकतच नव्हते ना यांचं.
साहेब कसे काय ऐकतील? साहेबांनी तर रो- जा म्हटलं पण नव्हतं ना.